तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. युती झाली तर ठीक, अन्यथा स्वबळावरच, मनसेच्या बैठकीत राज ठाकरे यांचे संकेत. नवजात बालकांचे आता रुग्णालयातच आधार कार्ड, टपाल खात्याकडे जबाबदारी, आधार बेस जन्मदाखला मिळणार, जिल्हाधिकारी येडगे यांची माहिती. निवृत्ती वेतनधारकाच्या मृत्यूनंतर कुटुंबियांना मिळणार निवृत्ती वेतन, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. सलमान खानचे अपार्टमेंट बनले अभेद्य किल्ला, 3 पोलीस चौक्या, 100 पोलीस तैनात, बुलेट प्रूफ काच. बीडचे राजकीय वातावरण बदलेल, मंत्री पंकजा मुंडेंचे सूचक विधान, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर भाष्यास नकार. 1 एप्रिलपासून सर्व वाहनांना फास्टॅग अनिवार्य, फडणवीस सरकारचा मोठा निर्णय, कार्यनियमावलीतही सुधारणा. सरपंच हत्येतील आरोपींना सोडणार नाही, गँग संपत नाही तोवर कारवाई, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. 1.25 लाख मुंबईकरांना टोरेसचा गंडा, हजारो कोटींची फसवणूक, तिघे जेरबंद, कंपनीचा संस्थापक युक्रेनला पळाला. तिबेट हादरले भूकंपात, 126 ठार, रिश्टरवर 6.8 तीव्रता, 188 जखमी, नेपाळसह उत्तर भारतालाही धक्के जाणवले. नावे गुन्हा तरी कमरेला घोडा, बंदुकीचे 100 परवाने रद्द केले, बीड जिल्ह्यातील प्रकार, पहिल्यांदाच पोलीस प्रशासनाकडून एवढी मोठी कारवाई. नाहक भीती नको, HMPVचा हंगामी रोग, पण खबरदारी घ्या, आरोग्य यंत्रणा सजग, कोरोनानंतर आता HMPVचा ताप. धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री होणार नाहीत, SIT आणि CIDच्या चौकशीतून निष्पन्न होईपर्यंत मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याबाबत कोणतीही कारवाई केली जाणार नाही, अजित पवार यांची माहिती. आठवड्यात 3 दिवस मंत्रालयातच घालवा, मुख्यमंत्र्यांची सर्व मंत्र्यांना सूचना, अधिकाऱ्यांवर राहणार वचक. बुलढाण्यात टक्कल व्हायरसचा धुमाकूळ, अचानक केस गळती, 40 ते 50 जणांना त्रास, नागरिकांच्या डोक्याला खाज सुटते, केस गळायला लागतात, यानंतर काही दिवसात टक्कल पडत असल्याचं समोर आलंय. अजित पवारांचे मुंडेंना अभय, सरपंच हत्येवरून महायुतीत संघर्ष, राजीनामा देणार नसल्याचे स्पष्टीकरण. महाराष्ट्रात आता ई-कॅबिनेट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्त्वाचा निर्णय. सरपंच संतोष देशमुख हत्येसाठी पाईप, रॉड, फायटर व कत्तीचा वापर, विशेष तपास पथकाद्वारे आरोपींकडून हत्यारे जप्त. दिल्लीत 5 फेब्रुवारीला मतदान, 8 फेब्रुवारीला होणार मतमोजणी, EVM hack होणे अशक्यच. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.